मेरीची टीम काय आम्ही मेल्यानंतर येणार आहेत का? का लोकांना मन मरण्याचं वाट बघत आहे का?
कलेक्टर पण आला नाही आहे आणि पालकमंत्री पण आहे, कोण आहे ते सुद्धा बघितलंय नाही. ते इथं गावामध्ये तरी यायला पाहिजे, काय आहे ते लोकांना सांगायला पाहिजे असं.
निवडणुका आहेत, पण निवडणुकांवर आम्ही बहिष्कार टाकू, कारण आमच्या लोकांना इतक्या अडचणी आहेत.
एकदम है फुटिया, हाँ ए फुटिया का क्या फुटिया है फुटिया जहाँ फुटिया तहाँ दरती लच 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 अलती अलती जहे के निगी गई.
खूप जोर में ते धडाको जाइए पास आखे माहे बारे नहीं गेले. हाँ, वहां ने पोहा लेंगे सड़का पे पीते फिरे रात.
आज जर रात्री जो भूकंप झाला ना, तो प्रॉपर म्हणजे आमच्या गावात एट कामतपैकी चिचलीपाडा खोकशा गावात झाला आणि त्यांनी म्हणजे पत्र स्पष्ट काढलं आहे की त्यांनी मोठी कडवण म्हणून दिलेलं आहे. पण मोठी कडवणमध्ये आम्ही फोन करून विचारलं, असल्यापैकी मोठे कडवणला काही झालेलं नाही.
अरे आख्या को आपो गांजो का काय तन थोलो रो तो हारो होदी काढाई एन इन दोगो तो ताने चौखास कोय ओ दोगो तुमा चौखास कोय ने.
कलेक्टर मॅडम,आम्ही मेल्यावर मेरीची टीम येणार का? पथक आले नाही तर निवडणुकीवर बहिष्कार टाकणार ग्रामस्थ. भूगर्भातील तपासणीसाठी पथक यायला उशीर का लागतोय? नवापूर भूगर्भातील तपासणीसाठी पथक आले नाही तर निवडणुकीवर संपूर्ण गावाचा बहिष्कार राहणार. जमिनीला भेगा पडणे, बोरवेल पाणी पातळी कमी जास्त होणे, पाणी बाहेर येणे निदर्शनात आल्याने कळवावे. तालुक्यात भूकंप सदृश्य आवाजाचा पाच नोंदी, गांधीनगर केंद्रात तहसीलदारांनी केवळ तीन नोंदीचा केलाय उल्लेख. भूकंप सदृश्य आवाज येत असलेल्या परिसरातील ग्राउंड रिपोर्ट काय म्हणतात ग्रामस्थ?
नवापूर तालुक्यातील पूर्व भागातील खोकसा गावामध्ये लगातार गेल्या अनेक दिवसापासून भूगर्भातनं आवाज येत आहे आणि त्या आवाजाने धरतीत कंप निर्माण होतो. या गावातील ग्रामस्थ प्रचंड भयभीत झालेले आहे. लोकप्रतिनिधींनी या गावांना भेटी दिलेल्या आहेत, अधिकारी येत आहे, परंतु हा आवाज भूगर्भातनं नेमका कुठून येतो, कशामुळे येतो याचा शोध लागत नसल्याने या गावातील ग्रामस्थ, सरपंच, लोकप्रतिनिधी चांगलेच संतापलेले आहे. आज या भागामध्ये तहसीलदार आल्यानंतर त्यांना सुद्धा या भागातील लोकांनी घेराव घातला. कमिटी कधी येणार, पथक कधी येणार, आम्ही मेल्यावर हे पथक येणार आहे का, असा रोष या भागातील ग्रामस्थांनी, सरपंचांनी व्यक्त केलेला आहे. आपल्याजवळ या खोकसा ग्रामपंचायतचे सरपंच आहे. काय नाव आहे तुमचं?
लुकेश गावित.
हं, काय सांगाल दादा?
आ, ते दो आपलं दोन दोन ता दोन दहा दोन हजार चोवीस रोजी आ, जवळपास साडेसहा वाजेपासून जे भूकंप म्हणजे भूकंप सदृश परिस्थिती निर्माण झाली, त्या दिवसापासून जवळपास एका रात्री चौतीस ते पस्तीस धमाके झाले आणि त्याच्यामुळे ति इथले जे घरं आहे त्या घरांनासुद्धा प्रचंड अशी हालचाल झाली आणि त्या तिथून त्या घरावरून कौलं कौलं पडले, काही ठिकाणी भांडी पडली. त्याच्यावरून आम्ही तहसीलदार साहेब आहे, आपले नाव आपल्या तालुक्याचे तहसीलदार साहेब आहे, तसेच आपले कलेक्टर मॅडम आहे, यांच्या यांच्या यांनासुद्धा कळवलं आहे. तरी फक्त आमच्या तालुक्यातील तहसीलदार आमच्या गा आमच्या गावाला भेट दिली, तसंच काही राजकीय राजकीय पुढारी लोकांनी सुद्धा भेट दिली, पण त्यातून आम्हाला काही निष्पन्न भेटत नाही. फक्त ते एवढं येऊन सांगताय की ही हा हा जो प्रकार घडत आहे इथे काही नुकसान वगैरे होणार नाही, कारण हा जो प्रकार आहे हा दोन तारखेपासून आहे, तो जवळपास दोन महिन्यापासून चालू आहे तो. पण पहिले कसं म्हणजे सकाळी सकाळी साडेसहा किंवा संध्याकाळी साडेसहा वाजता असा व्हायचा, फक्त दिवसात दोनदा व्हायचा, तेव्हापासून चालू. पण दोन तारखेला जवळपास सा साडेसहा साडेसहा वाजेपासून तर रात्री रात्री बारा बारा वाजेपर्यंत तीस ते पस्तीस धमाके झाले. त्याच्यामुळे त्याच्यामुळे जे लोक आहेत ते प्र म्हणजे प्रचंड भीती निर्माण झाली, कारण कारण हे पहिले कधी झालेलं नाही म्हणून लोकांमध्ये भी भीती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे कारण असं परत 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 होत असल्यामुळे कंप.
अधिकारी काय उपाययोजना करताय? अधिकाऱ्यांनी काय शब्द दिलाय तुम्हाला?
अधिकारी एवढंच सांगतात की टीम येईल, आपलं भू भूकंप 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 मोजण्याची जी टीम आहे नाशिक, कधी तर सांगताय नाशिकवाले नाशिकची टीम येईल, कधी सांगताय हैदराबादची टीम येईल, पण अजूनपर्यंत दोन तारखेपासून तर आज आज सहा सहा तारखेपर्यंत एक टीम सुद्धा आलेली नाही आणि आम्हाला त्याच्यातून काय जसं म्हणजे हा काही समाधान झालं नाही आणि जी भीती दोन तारखेपासून लोकांमध्ये ती आजपर्यंत जशी तशी.
बरोबर, बघू शकतो आपण सरपंच, एक ग्रामस्थ, प्रशासनावर त्यांनी आरोप केलेला आहे की टीम अजून येत नाही, बरेच दिवस झाले, त्यांना रात्री झोप लागत नाही. रात्री काय परिस्थिती असते तुमच्या गावात?
रात्री जसा जसा धमाका होतो, मग तो धमाकाचा टाइम वगैरे काही फिक्स नसतो, जसा धमाका झाला की सगळे लोक बाहेर आणि पूर्ण रात्र जागेच्या जागे राहतात, म्हणून कधी कधी एखाद्या धमाक्यामध्ये घर सुद्धा पडू शकतो या भीतीने सगळी लोक रस्त्यावर बसून राहतात किंवा एक त्यांच्या घराच्या बाहेर जे अंगण असतं त्याच्यात बसून पूर्ण रात्र जागे राहतात.
बघू शकता संपूर्ण रात्र काढली जाते. जिल्हाधिकारी मॅडम आणि नवापूर तालुक्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये अधिकारी, तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासनाने ठोस उपाययोजना करण्याची मागणी या गावा गावातील ग्रामस्थ लोकप्रतिनिधी केलेली आहे. Nilesh Patil, Navapur express news, Khoksa.
वाजलो है दहा वाजता ते आम जे माहे आखते हैं का खोकसा है के यहाँ ते आपे हैं भी एता लागिया है के आख जे ते आखे माहे बारे निंगी येले हैं अन बोही रोइले हैं कहा है के है बार बारे चेकिंग करा लावले तो काय जे काय प्रॉब्लेम ना है कोहड़ा विषय है है के आखे ते हैं खोकसाल चेकिंग गेला ती।
बोला.
हाँ।
चेकिंग वाला येणार नाही ना आम्ही?
हे नाही ना पेन खोकसाल। हाँ।
काय काय
काय खूप जोर में ते धडाको जाइए पासे आखे माहे बारे निंगी येले। हाँ, वहाने पोहा लेंगे सड़कावे पीते फिरे ते राती म्हणजे दहा वाजीने अठरा मिनिटे झाले आणि खूप हे के जोर में येल्लो। हम्म धरती भी हे के आले जन भी तड़म भी पात्रे भी धड़े धड़े वाजते। हम्म।
काय आजले काल काय येलो?
खरं खरं केला।
खरंच असं झालं होतं, आम्ही घरच्या बाहेर निघून गेले होते, जास्त असं भूकंप सारखा आला होता. हम्म.
भीती वाटत होती?
हा, सगळे घरच्या बाहेर निघून गेले होते, भीती वाटायची ना आम्हाला. पण काय काय नाही, कोणी नाही आलं आहे.
कोणी आलं का तुमच्या गावात आज अधिकारी वगैरे?
अं, घर झाडत होते मी असं, मग इतका जोरात आवाज आला होता की फार मोठा म्हणजे भूकंप सारखा आवाज आला होता आणि थोडं हललं होतं. मी एवढे घाबरून मी खाली घरातून बाहेर आले. हो, इतका जोरात आवाज आला होता.
मग रात्री काय परिस्थिती होती लोकांची?
लोकांचे आता घरे घरातून लोक बाहेर पडतात मग घाबरून, असं म्हणजे हालतं थोडं असं.
कलेक्टर पण आलं नाही आहे आणि पालकमंत्री पण आहे, कोण आहे ते सुद्धा बघितलंय नाही. ते इथं गावामध्ये तरी यायला पाहिजे, काय आहे ते लोकांना सांगायला पाहिजे. असं दुसरं काय म्हणजे आता किती दिवस होऊन गेले, म्हणजे काय ॲक्शन नाही घेतलं कोणीच नाही, फक्त येऊन फिरून जातात. नाही तर तो अजून पालकमंत्री काय म्हणतात तो आम्ही तर बघितलं पण नाही आहे. यायला पाहिजे गावामध्ये, काय आहे काय कोणती काय प्रकरणं चालू आहे काय ते बघायला पाहिजे, लोकांना सांगायला पाहिजे. आणि हा काय विषय आहे लवकर संपावा लागेल असं, म्हणजे लोकांना कळलं की हे म्हणजे चिंताची गोष्ट नाही आहे तर लोक शांततेने झोपू शकतात असं. नाहीतर काल रात्रीपासून म्हणजे अजून जोरजोराने धडधडा होत आहे तर लोक असं रस्त्यावर येऊन बसून राहतात असं चिंतामध्ये लोक, तर त्यांना सांगायला पाहिजे की काय आहे काय नेमकं ते सांग-
सर्व गावातील लोक चिंतातूर झालेले आहे. जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री, पालकमंत्रींना यांनी पाहिलेलं नाही कोण आहे, कारण की पालकमंत्री या भागात येतच नाही.
येतच नाही.
नवापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली त्यावेळेस देखील पूरग्रस्त पाहणीसाठी पालकमंत्र्यांना वेळ मिळाला नाही. आता खोकसा गावामध्ये दोन तारखेपासून तर आजपर्यंत भूगर्भामध्ये आवाजाचा धमाका सुरू आहे, कंपनं सुरू आहेत, तीनदा भूकंपाची नोंद झाली आहे. मदत पुनर्वसन मंत्री आहेत आपल्या राज्याचे आणि त्यांना नंदुरबार जिल्ह्याचं पालकत्व दिलेलं आहे. आमचा नंदुरबार जिल्ह्याचा पालक हरवला आहे का, अशीच काही भावना या भागातील तरुणांनी व्यक्त केलेली आहे. अनिल भाईदास पाटीलांना आम्ही विनंती करतो आमच्या चॅनलच्या माध्यमातून, आदिवासी लोकांचे भयभीत झालेले आदिवासी तरुण, गावकरी, ग्रामस्थ यांना तुमच्या धीराची गरज आहे. तुम्ही या या आदिवासी जनतेचं दुःख का आहे, ते संकटात आहे, त्यांना रात्र झोप लागत नाही साहेब. अशा परिस्थितीमध्ये आपण सुद्धा या आदिवासींचा एक धीर देण्याची तुम्हाला गरज आहे, अशी या तरुणांची मागणी आहे. या गावातील समस्त ग्रामस्थांची ही मागणी आहे. आपण मंत्री आहात, लोकप्रतिनिधी आहात, लोकांना सहकार्य करणं, मदत, पुनर्वसन आपल्याकडे खातं आहे, त्यासाठी तुम्ही नक्कीच या गावाला भेट द्या अशी या ग्रामस्थांची मागणी आहे.
खां बोठ्यान एकदम है फुटिया हाँ ए फुटिया का क्या फुटिया है फुटिया जहाँ फुटिया तहाँ दरती लच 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 अलती अलती जहे के निगी गए था ते कोवलेन बोवले खा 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 को ती खांबली जागेत बोटली नाही ती खांबली बी हेके हेके आले पासे त्या पहाल माय बसकाटी दो यन योके आथे बाखे हाँ पासे लच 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 को तनिंगी गोइला त काय बोंबला बी ना आव आणि नहरा बी नाही आव ये गुपचूप राय गई त काय हडास बी गया।
असं म्हणायचं आहे, ते जर सांगताय टीम येणार आहे, पण तिला वेळ बघायचं काम नाही, तिला लगेच यायला पाहिजे. त्याच इथे काय आहे इकडचं ते पाहायला पाहिजे त्यांना. ती वेळ काढता आज नाही येणार उद्या येणार असं म्हणतात, असं नाही चालणार ना. ते होणार जे आहे ते लगेच आत्ता जर झाले तर मग ते काय येऊन काय करतील इथं? रोज रोज चालू आहे ना, लोक सगळे घाबरलेले आहे.
काल एक टीम आली होती आपल्या नंदुरबारची, जे जे भूजलचे. मग ते त्यांनी गावात भेट दिली. मग त्यांनी सांगितलं की कुठे काय झालेलं आहे, काय आहे, ते आम्ही पाहणी करायला आलो आहे. मग आम्हाला त्यांनी बोलवलं. मग आम्ही गावाचे लोक त्यांच्याबरोबर होतं. त्यांनी आम्हाला विचारलं कुठे काय झालं आहे, काय एखाद्या ठिकाणी जमिनीचा तडा गेला आहे का, किंवा एखाद्या ठिकाणी पाणी आटलं गेलं आहे का, किंवा एखाद्या विहिरीमध्ये पाणी वाढलं आहे का, बोरमध्ये पाणी वाढलं आहे का, असं त्यांनी विचारलं. मग आम्ही त्यांना सांगितलं तसं काही नाही झालं, पण जे आवाज येतं हे जोराने आवाज येतं, जसं आपल्या विहिरीचे ब्लास्टिंग होतं ना तसं आवाज येतं. मग बा या साईड पश्चिमे साईडने आवाज येतो, नाहीतर मग पूर्वेकडून उत्तरेकडून दक्षिणेकडून चारी बाजूने असा आवाज येतो. त्यांना आम्ही तसं सांगितलं. मग मी त्यांना विचारलं की तुमच्याकडे काय यंत्र वगैरे आहे का तपासणीसाठी? म्हटलं त्यांनी म्हटलं नाही, आम्ही असंच पाहणी करायला. म्हटलं तुम्ही असंच कसं काय पाहणी करणार? मग आम्ही काल डॅमवर गेलो. मग ते सांगत होते की आप वातावरण कसं काय आहे, परिसर कसा काय आहे, हेच आम्ही बघण्यासाठी आलो आहे, एवढंच त्यांनी सांगितलं. त्यांच्याकडे काही यंत्र नाही, काहीच नव्हतं.
बर.
दोन तारखेपासून एवढं भयंकर परिस्थिती या गावामध्ये आहे, या परिसरामध्ये आहे. शासनाने ॲक्शन घेतलं नाही, फक्त तहसीलदार येतो, लोकांना घाबरू नका एवढं समाधान करून जातात. नंदुरबारची टीम आली, फक्त येऊन पाहून गेले, त्यांच्याकडे कोणतीच तपासणी करण्याची यंत्रणा नव्हती. आमचं म्हणणं एवढंच आहे की आदिवासी एरिया आहे आणि या एरियामध्ये फक्त ते येतात, लोकांचं समाधान करून जातात. आम्हाला हेच वाटत आहे की या लोकांची त्यांना पडलेली नाही, कीव नाही आहे आणि आमची चेष्टा होऊन राहिली आहे असं आम्हाला वाटत आहे. वारंवार शासनाला कळवून सुद्धा लक्ष देऊन नाही राहिलं आहे, म्हणून सर्व गावकरी, ग्रामस्थ आणि परिसरातील लोक नाराज व्यक्त करत आहे. माझं एवढंच म्हणणं आहे प्रशासनाला की या परिसरामध्ये पुष्कळ म्हणजे महिनाभरापासून हे हादरे होत आहे आणि दोन तारखेपासून वाढ झाल्यामुळे सगळे लोक घाबरलेले आहे. वारंवार प्रशासनाला कळवून सुद्धा आजपर्यंत ॲक्शन घेतलेले नाही. कोणी इथे पुढारी लोक येतात, फक्त वरून वरून सांगून जातात. आम्ही लगेच प्रशासनाला कळवतो आणि टीम पाठवतो. मेरीची टीम येईल, ते भूगर्भामध्ये काय आहे ते पाहेल आणि तुम्हा तुमचं निराकरण होईल. परंतु आजपर्यंत आश्वासनवर आश्वासन देऊन राहिलं आहे, कोणी येऊन इथे उभं राहिलेलं नाही.
आपण मेरीची
टीम टीम आली होती, पण त्यांच्याकडे साहित्य नव्हतं. मग ते का फक्त निसर्ग पाहायला आले होते का आमच्याकडं? ते टीम पाठवायला पाहिजे तर त्यांनी फक्त यं यंत्रसामग्री घेऊन पाठवायला पाहिजे होतं. तेव्हा काय आहे ते ते आम्हाला का तेव्हा ते त्यांना सम समजलं असतं.
गाजे के को होते धड़ को है को पाको आवाज ये का पासे का माहू का बुंदे रहे नाहरान पड़े ना गु खोली को यान दौड़ पाए रो यान तो को काढणार आणि कैसे जाना पासे या आवडा आवडा पोहलेन बादे सोडकेल निंगिन बोई रोइले.
केडो साहेब एनलो काही?
काही नाही साहेब, काही नाही ना साहेब नाही, मंत्री नाही. मारा दडन त्यान ओ डोगो बादो चौखाच काढाय कैसे नाही काय आवाज हो नाही आखो रात नींद ना.
केडाल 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 हादनू ताई, केडाल हादनू.
योगता काय मशीन लेनी चौखाच करा हाटी तोले तुम्हा काय मशीन ले या काय तो बिहारी आख्या को आपो गांजो का काय तो थोलो रे तो हारो होदी काढा येत एन इन दोगो तो कहा ना चौखाच को ओ दोगो तुम्हा चौखाच को ना इनका डोगा माने फुटे है का ऊंचे नहीं फुटे है का कैसे नहीं फुटे है तो इन तो तुम्हा चौखाच को आने ये ता नो दिले था फिरी जाता, ये ता नो दिले था फुरी जाता. आमा काय को होते चौखाच को मार मार काय ले मशीन ले या तुम्हा डोगो then बादे चौखाच को कैसे नहीं काय निंगे कैसे नहीं काय फुटे है तो ती हम जाइन मा हाने औरत काय हम जाणार.
होतला.
आणि या रस्ता में भोई रोलेन काय गोळो इन बादा बाया पोहे बाया बादे रस्ता में गोळो इन भोई रोले कैसे जाजे आमा तिंगुन तू यहाँ देखा ने लौड़ा मोटो बंगलो लो बादो आले बादे निंगी नाकले ने खोची पड़े तमा करोते बादे दौड़पन मोई जाते मान को काटता
हम्म. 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 बरोबर.
बहलाले धरती.
हा.
हाँ, डानगो धोदड़ो डानगो तो वाई नहीं धोदड़े ती आखो रात बोय धोदड़ी. पासी हकाल माय बारा वाजा होदू पासी धोदड़े.
हा.
हाँ, पासी वाई
पासी सरकार काही कोई न रोई का?
सरकार काय नाही करो नाही तो ध्यारी आख्या को तुम्हा जाता जाता काय आखता ती चौखाच करा लावान मारी जो मोजे तो चौखाच करी काय कामा.
माझं नाव देवीदास गावित, एट कामतपैकी चिचलीपाडा या गावाचा मी रहिवासी आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या गावात भूकंपाचे सारखे धक्के चालू आहे, तर नाशिकची मेरीसिटी टीम येत आहे एवढं सांगताय बुवा. तर आम्ही ते केव्हा येतील? आम्ही मेल्यावर येतील का? आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जास्तीत जास्त त्यांनी आमच्यासाठी सहकार्य करावं.
आणि जो बी कर्मचारी येईल, म्हणजे तो तहसीलदार असो की कलेक्टर असो, इथं आम्ही त्याला उभं राहू देणारच नाही. आम्ही मरू किंवा जगू ते आम्ही सांभाळू, गेलो तरी चालेल आणि राहिलो तरी चालेल, पण कोणाला इथं आम्ही बोलवणारच नाही आणि येऊच देणार नाही. आमच्या गावाच्या हद्दीत येऊ देणार नाही त्यांना.
आता विधानसभेची निवडणूक आहे.
निवडणुका आहेत, पण निवडणुकांवर आम्ही बहिष्कार टाकू, कारण आमच्या लोकांना इतक्या अडचणी आहेत आणि या अडचणींना सामोरे जाताना कोणताही पुढारी किंवा खासदार आमदार ऍक्शन घ्यायला तयार नाही, तहसीलदार ऍक्शन घ्यायला तयार नाही, तर आम्ही काय करू? आम्ही मतदान करण्यापेक्षा आम्ही आज जर मिनिटात किंवा सेकंदात आमची मौत झाली तर मतदान होऊच शकणार नाही ना. फक्त मतांपर्यंत ते आहेत, फक्त आमच्यासाठी कोणीच नाही.
एवढे भूकंप होत आहे, पाच दिवस झाले आणि प्रशासन म्हणते नाशिकवरून टीम येते. लोकांचं काहीतरी हादसा होईल तेव्हा येणार आहे का? लोक मरून जाणार तेव्हा येणार आहेत का? आणि नाशिक आणि नवापूरला यायला किती वेळ लागतो? दोन चक्रा मारू शकतो ना. तर प्रशासन अजून झोपलेच आहेत का? लवकर यावे प्रशासनाने. मेरीची टीम काय आम्ही मेल्यानंतर येणार आहेत का? का लोकांना मन मरण्याचं वाट बघत आहे का प्रशासन? कलेक्टर मॅडम आहेत, यांनी अजूनपर्यंत आमच्याकडे व्हिजिट केलं नाही आहे. म्हणजे आदिवासी काय असेच आहे का, रस्त्यावर पडले असं समजताय का? आदिवासींना काही किंमत नाही का? आदिवासी लोक नाही आहेत का? का म्हणून ते प्रशासन लक्ष देत नाही आमच्याकडे? म्हणून लवकरात लवकर यावं प्रशासनाने आणि लोकांची भीती दूर करावी अशी प्रशासनाला विनंती आहे आमची. आणि कडकडीने विनंती करतो, एवढे लोक मीडियावाले सगळे बोलतात तरी प्रशासन दुर्लक्ष करतोय, तरी लवकरात लवकर प्रशासनाने काहीतरी याचा शोध घ्यावा आणि त्याच्यावर उपाययोजना करावी अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
उसबुला खटला होगा धड़ धड़
हा,
खटला होगा आले बोकडा खचड़ा है आखिर न बोकडा ठोकन जाता ते मन होगा थुर थुर काड़े.
पासी ओके.
उची मौली या ठिकाणी रोहू आई ते जंगला में रोहू आई एपे आवाज येने ने सव्वा दहा लेहके खूप मोठो धडको येने ने एने आ कोवला ते इलाजी कोवला होगा धडा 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 कोई तामा बारे निगी नटला एन बारे ने आवाज ये पासे बारे ने ओनार वेल का कहा काय धडको जायो ते खूप मोठो धडको जायले ते कोवले हो गए है के धड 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 कोआड़े जमीन आले आले ओलंबा तो धडको येने ने।
लोक पण रात्री झोपलेले होते, ते पण लगेच जागून ते पण सगळे बाहेर निघून आले होते असं, कारण की या साईडला रात्रीच्या वेळी दोनदा झालं होतं असं.
ग्रामीण भागातील महिला आहेत. रात्री काय प्रकार झाला होता ताई? काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शकुंतला भरत गावित आहे. रात्री दहा सव्वा दहा एक वाजेला असं धाड दिशी आवाज झाला नाही, पत्रे सुद्धा हलत होते आणि भीती वाटली होती. लोक घराच्या बाहेर निघून पाहत होते काय झालं असं, न भीती वाटत होती. हे काय झालं असं तपास करायला पाहिजे असं.
मग तुम्ही रात्री घरात झोपले की बाहेरच भीतीने झोपून राहिले?
घरात रात्री झोपलो होतो पण बाहेर निघालो मग भीतीने.
भीतीने
विनंती कोई का कोतरी से अधिकारी आनो जे किंवा काही या गावाला आम्हाला हरा मिळालो जे हे के आम्ही आखना पडे आणि सृष्टीत राहनो जे कवेस बी जाय त्या नोकी नाही आम निसर्ग है आणि ती बरोबर नाही आहे की का आने पोहे है शाळा है आश्रम है आठ पौने आठशे पोहे है ही बी आणि इमारती बांधली है ते ठिकाणी खूप नुकसान येणार आणि धोकेदायक हे आम्हाला हे के आम्ही आखना पडे.
अधिकारी आहे आतापर्यंत येऊन गेले असते, कदाचित तिथे मेल वगैरे पाठवला नसेल तर तहसीलदार साहेबांनी कलेक्टर ऑफिस किंवा खासदार साहेब किंवा आपले मंत्री साहेब आणि आमदार साहेब यांना सुद्धा हे असं कळवल्यावर सगळ्यांचे जर एकत्र जर प्रयत्न सुरू झालं तर तिथले जे सर्वेवाले आहेत, भूकंप मापनवाले जे शास्त्रज्ञ आहे ते येऊन गेले असते. आणि काल संध्याकाळी रात्री चार चार तारखेला चार ऑक्टोबरला रात्री दहा वाजून अठरा मिनिटांनी जो भूकंपाचा धक्का बसला तो एवढा जोराचा होता की आमच्या दापूर आणि उचीमौली या भागात सगळे लोक आपल्या मुला मुलीसकट सगळा परिवार घराच्या बाहेर आले आणि त्यांनी एकमेकाला फोन करून किंवा आवाज देऊन दिला. आणि आमच्या दापूरच्या आश्रमशाळेत जवळजवळ पौणे आठशे विद्यार्थी विद्यार्थिनी निवासी आश्रमशाळेत आहे ते सुद्धा पळून बाहेर आले. तर एवढा भय भयभीत झालेले लोक आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून मला फोन यायला लागले. <coughs> वेगवेगळ्या ठिकाणाहून मला फोन येऊन ला- या- यायला लागले की साहेब तुमच्याकडे पण झालं का? मग मी मेसेज टाकला की आमच्याकडे पण जोराचा धक्का बसलेला आहे. तर साक्री तालुक्यातले काही गावं आहेत, अ, मोहमाळ, केतकी कुडूपाडा इकडचे सुद्धा फोन आले की आमच्याकडेही आज धक्का जाणवला भूकंपाचा आणि जोराचा आहे. आणि खोकसा, कोटखांब, अ, उंबर्डी, सरी आणि बोरझर या एरियात सुद्धा फार जोराचा धक्का बसला आणि ते करंजीपर्यंत, अ, करंजी, बोरपाडा इथपर्यंत जाणवलं. आणि हे जे आहे एवढं हे दुर्लक्ष करून चालणार नाही. शासनाने याच्यावरती लवकरात लवकर रिॲक्शन घेऊन शास्त्रज्ञ बोलवायला पाहिजे. तहसीलदारांना माझी विनंती आहे की लवकरात लवकर मेल वगैरे पाठवून याचं अ, लोकांच्या भल्यासाठी, लोकांच्या जीवाचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी माहि-, अ, त्यांनी माहिती न लपवता वरून शास्त्रज्ञ बोलवून घ्यायला पाहिजे, अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे सरकारला सुद्धा.
मरण्याची वाट पाहत आहे का? लवकर ऍक्शन घ्यायचं ना ते.
नवापूर तालुक्यातील पूर्व पट्ट्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून भूगर्भातना आवाज येत असून धरतीमध्ये कंप होत आहे. या अनुषंगाने या भागातील ग्रामस्थ प्रचंड भयभीत झाले आहे. नवापूर तालुक्यात तीन वेळा भूकंपाचे सौम्य धक्के आल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. दोन ऑक्टोंबरला दोन झटके या ठिकाणी जाणवले. त्यानंतर चार ऑक्टोंबरला त्यापेक्षा मोठा दोन पॉईंट दोन रेक्टर स्केलचा भूकंपाचा सौम्य झटका आल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिलेली आहे. या भागातील नागरिक काय म्हणतात याबाबत जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत अशोक गावित आहेत.
अशोक पोसल्या गावित.
अ, काय नाव दादा तुमचं?
अशोक पोसल्या गावित.
अ, काय सांगाल तुम्ही?
मी माजी सरपंच आणि शेतकरी संघाचा आपलं कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे मी. की अनेक दिवसापासून भूगर्भावर सिंह ध धक्के येत आहे आणि प्रशासन आता दोन तारखेला एवढं मोठं हे झालं. काल तीन तारीख होती ना, काल पण दुपारी दोन झटके आले खोकशाला. रात्री दहा वाजता काल चार तारखेला पण धक्के आले. पण प्रशासन अजूनही ते वरती कळवतं वरती कळवतं, अजून काही कोणी आलं नाही. आज तहसीलदार साहेब आले, त्यांनी पाहिलं पण काही त्यांचा वरती कळवलं की नाही कळवलं, ती त्यांची कोणती कमिटी येत आहे, ते कोण कोणती कमिटी आहे, ती कोणती कमिटीला कळवलं की नाही कळवलं आपल्याला माहीत नाही. तर हे भयभीत झालेले लोक, खोकसावाले लोक अख्खे भयभीत झालेले आहे. आणि
काल रात्री जो दोन पॉईंट दोनचा झटका आला त्या रात्री तहसीलदार आले होते का या भागात?
त्या दि त्या दिवशी आले होते, पहिल्या दिवशी, काल नाही आले ते. काल ते सांगायचे मी आलो होतो, पण काही कोणाला भेटले नाही ते.
बरं.
काय सांगाल तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, काय निवेदन कराल?
जिल हां, जिल्हाधिकारी साहेबांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण हे खालच्या ऑफिसर लपवता काहीतरी आहे यांचं, असं नाही घ्यायला पाहिजे. लोकांचे जीविताला खेळ खेळू नये, असं जीवितहानी न व्हावी हेच आमचं म्हणणं आहे. आणि इथे आमच्या इथे चार पाच डॅम आहे, बोरपाडा आहे, एक आपला इथे ना नागझिरी आहे, इथे दो खोकशाला आहे, या अशा लोकांना बीज झालेले लोक, म्हणून त्यांच्यावर योग्य ते आता ते लोक गावातून बाहेर पडण्याचे, आश्रमशाळेचे सगळे विद्यार्थी मुलांना आई वडील घेऊन गेलेले आहे, मुलांचे शिक्षणही बुडत आहे, याच्यावर ठोक निर्णय व्हायला पाहिजे.
बघू शकतो आपण, स्थानिक प्रशासन, तहसीलदार पहिल्या दिवशी झालेल्या भूकंपाची माहिती लपवल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तहसीलदार वरिष्ठांना माहिती का देत नाही? लोकप्रतिनिधींना चुकीची माहिती का दिली जाते? पहिल्या दिवशी भूकंप झाला नसल्याचा अहवाल त्यांनी इथल्या स्थानिक आमदार, जिल्हा परिषद सदस्य, आदिवासी विकास मंत्र्यांना दिल्यानंतर त्यांनी सोशल मीडियावरती भूकंप झाला नसल्याचा खुलासा केला आणि गांधीनगरला दोन वेळा भूकंप झाल्याची नोंद असल्यावर सुद्धा प्रशासन अशी माहिती का लपवतोय असा प्रश्न या ठिकाणी या भागातील लोकप्रतिनिधींनी विचारलेला आहे. Nilesh Patil, Navapur express news, Navapur.